पालकुट आहे.
आला रावस मित्रांनो, हे बघा
गावात आणि पाळा आलेला
रावस आणि पालकूट.
सूर्य आलेला.
मित्रांनो हे बघा, दोन आले दुसरे, दोन छोटे रावस आले अजून. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज आता आम्ही फिशिंग करण्यासाठी आलेले, मुशी फिशिंग करण्यासाठी. तर आता आम्ही जाळं ऑलरेडी मारलेले आहेत. तर आता आम्ही घ्यायला सुरुवात करतो, तर तुम्हाला दाखवतो काय काय भेटते ते. म्हणजे मुशी जास्त करून मुशीसाठी आलेले आहेत. तर बघूया आपल्याला आज किती मासे भेटतात आणि कुठले कुठले मासे भेटतात ते.
पाला अच्छा पाला
पहिलाच पालकूट आलाय, पाल्याचा पूर आलाय. जिवंत जिवंत. सुरुवातच आपली चांगली झाली, मस्त आहे की.
मित्रांनो, रावशी आली बघा. एक रावशी आली परत एक.
रावशी ना रावस बोलत आपल्या भाषेत रावशी बोलतात.
हा, रावसाचा पिल्लू छोटा.
आता रावसाचा पोर आलेला आहे असं बोलतात. लगेच लाईन लागू द्या, बरोबर. असं तर हे सर हे पाहिलं पाहिजे.
एक गाईज, अजून एक
रावस लागला.
अजून एक आलाय मित्रांनो. अजून तिथे पण एक आहे, तिथे पण एक आहे.
ये ये बाबा ये काहीतरी नुसतं पाऊस पालकुट आहे.
आला रावस मित्रांनो, हे बघा,
रावस आणि पाळा आलेला आहे.
रावस आणि पालकुट.
ये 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 बाबा ये, हात चालू ठेव.
अरे
ये बाबा ये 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 रविवारचा बाजार आहे. हात मार.
अजून एक पालकुट.
ये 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 बाबा ये. ये रावस ये.
इकडे मुशी येत नाही. बाबा
पालकुटाची चांगली सुरुवात झाली.
ये ये रविवारचा बाजार ये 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 ये.
ए पाल्या
अरे मच्छीवाला ये
रावशीची आज चांगली सुरुवात झाली. एक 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 दिसतात आहेत.
ये ये बाबा, दाखव दाखव दाखव.
मस्त साईज आहे बघा.
खालचा पाणी नाही करायचा, पाल्याचा पाणी. ये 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 बाबा ये पाणी.
मित्रांनो मुशी आले, मुशी आणि बांगडा आहे बघा.
काय
हलवा हलवा हलव्याची पोरान बाद हेच साईज. हा जाल फिरलाय रे.
ये बाबा ये काय ये पालकुटची तयार
जाणार नाही.
1 hour later.
तर मित्रांनो आपल्या आता दुसरी जाळं आलेली आहे. तसं आता बघा ती सामने आमचा एक तो बावटा आहे, ती जाळं दुसरी आहे. तर आता ती घेणार. तर बघूया आपल्याला काय येते ते आपण जाळाला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो ही आपली आता बुडीची जाळं आहे. ही बुडी मारली होती आणि ती तरती मारली होती आम्हाला. तर बघूया बुडीला काय येते ते. बुडी म्हणजे जास्त वजन म्हणजे वेट लावून खालती टाकतात जाळं. आणि थंडीच्या टायमाला कारण बुडीला जास्त करून थंड पाणी झाल्यानंतर ना बुडीला जातो तो मावरा, म्हणजे सर्व खालती बसतो.
ये
असं त्याला दगड लावून खालती टाकायला लागते पाण्यात.
नाही.
एक ढोमा आला आपल्याला पहिलाच. दुसरं एक ढोमा.
चालू ठेव हात.
मांदेला येतो, मांदेला.
तुझं तरकी होईल तिथं.
मुशीची का मुशी का
याला जमल उलटा झालं तर तिला थोडं आयलं नाही.
शिवाले मित्रांनो, अजून एक मुशी आलेली आहे. ॲक्च्युली ही मुशीलाच आम्ही जाळं मारलेली आहेत बुडीची, कारण या बुडीला बोलला ना तर जास्त करून मुशीच येते बघा.
दुसरी
रावशी आली
जिथं जिथं येते.
जिवंत जिवंत रावस. आह, काटा लागला काहीच बघा, रावसाने काटा मारलाय बघा.
पल्लीकरांना बघायला गेले यांच्या रावसाने काटा मारला. ये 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 बाबा काहीतरी ये रे.
मांदेला.
ये.
मित्रांनो हे चरबट आला, सरबट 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 बोलतात, सरबट. शिंगल नाही ते भारी.
पाण्याकडे
हा मारते. चाल अजून एक मुशी आली बघ. थोडी एक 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 मुशी येते मित्रांनो आपल्याला बुडीला. जास्त नाही, कधी कधी लागली तर खूप लागते, ना तर मग काय नाही, म्हणजे अशी थोडी थोडी येते एक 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 एक.
हे बघ अजून एक, अजून एक आली. ये बाबा ये मुसाफिर.
अजून एक आली.
लाईन तरी असेल.
बोलला ना मित्रांनो, हा लागली ना तर जास्ती जवळ जवळ लागते, पण कधी कधी अशी कधी कधी एक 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 येते फक्त.
बिजी बे. ये मुसाफिर मुसाफिर ये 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 मुशी.
हा बघा डॉल्फिन बघा, म्हटलं हे अर्धे आमचे मासे खाऊन टाकतात.
येडा मासा, येडा मासा.
हो. आता तो मावरा खात खात जाणार मित्रांनो आमचा. बघा खेच खेच जरा खेच.
अरे बाबा त्या अंगावर आले.
बिजी आले रे.
लागला बरोबर.
चिंबोरी बघा किती आली. इकडे एक मुशी आली अजून.
पाहिलं तर जास्ती लागायला पाहिजे, पण उधाणाचा टाईम झालेला आहे, मच्छी तरती झालेली आहे, त्यामुळे बुडीला जरा असंच मावरा येतो आहे. तर बघा ही मुशी. <laughs>
शिंगाली बघा.
घेतो.
मित्रांनो अजून मुशा आल्या दोन, एक आणि पुढे एक अजून एक आहे. ही बघा पुढे अजून एक आहे. मित्रांनो अजून एक मुशी आली बघा, कसली मोठी आली, थोडी कसली मोठी आहे बघा. साईज तर बघा केवढी मोठी आहे.
मांजरा बसायला ये ना मुसा मुसा, ये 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 बाबा ये, जा जा जा.
डॉल्फिन अजून एक मुशी आली बघा. अजून एक मुशी
काहीतरी खावायला टाकलं त्याला.
अजून टाका
काठी वडील काही यायचं.
ती काठी उडव ना. मित्रांनो हे बघा अजून एक आला आहे बघा, केवढी मोठी आहे बघा, हे केवढी मोठी आहे.
जिपटा वगैरे, जिपटा आलं, जिपटी आली मोठी. ही खाण्यासाठी एवढी टेस्टी असते ना.
1 hour later.
तर फायनली गाईज आमचा फिशिंग करून झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो किती मुशी भेटली ती मुशी आणि इतर दुसरा कुठला मावरा भेटला. हे बघा, सर एवढे मुशी भेटले आणि इथे पण आहे मुशी अजून मोठी मोठी साईज आहे मुशीची. साईज बघा. आणि ढोमी आणि हे बांगडे आहेत थोडे मोठे मोठे असे. तर गाईज व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ बघायला भेटेल. तोपर्यंत बाय गाईज.